आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 3 वर्षात 300 शिक्षकाची भरती मंत्रालय मान्यतेवर संशय, मेगा घोटाळा, शासनाची भरती प्रक्रिया बंद. सन 2021 ते 2024 या कालावधीत मोठा गेम, संस्थामार्फत 5 वर्षाचे जुने वेतनही काढले. 28 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षकांच्या बोगस शालार्थ IDचा आधार घेत अमरावती शिक्षण विभागात गत 3 वर्षात 300 शिक्षकांची पदभरती करण्यात आली याची धक्कादायक माहिती आहे. मात्र या प्रकरणी शिक्षण विभाग ते मी नव्हेच अशी भूमिका घेत असून सन 2021 ते 2024 या कालावधीमध्ये शिक्षक पदभरतीची चौकशी झाल्यास मोठा गेम बाहेर आल्याशिवाय राहणार नाही, हे वास्तव आहे. एकीकडे राज्य शासनाची 2012पासून भरती प्रक्रिया बंद असताना B.Ed अर्हताधारकांची छुप्या मार्गाने तब्बल 300 शिक्षकांची वर्णी लावण्यात आली आहे. एवढेच नव्हे तर शिक्षकांच्या बोगस शालार्थ ID तयार करून गत 5 वर्षापूर्वी वेतनही काढण्यात आल्याची विश्वसनीय माहिती आहे. या वेतनातून संस्थाचालक आणि शिक्षक असा 50-50 असा वेतनाचा हिस्सा वाटप करण्यात आला आहे. अमरावती माध्यमिक विभागात 2021 ते 2024 या कालावधीत असणारे शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक यांना मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शनाचा लाभ झाल्याचे बोलले जात आहे. याच काळात संस्थाचालकांनी पाठवलेल्या शिक्षक पदभरतीला मान्यता देण्यात आली आहे. शिक्षणाधिकारी ते मंत्रालय असा शिक्षक भरतीचा प्रवास राहिलेला आहे. शिक्षकांची त्या एकाच संस्थेत भरती झाली आहे. सन 2021 ते 2024 या 3 वर्षाच्या कालावधीत अमरावती शिक्षण विभागाने सुमारे 300 शिक्षकांची पदभरतीला मंजुरी प्रदान केली. शिक्षक पदभरतीसाठी 20 लाखाची बिदागी. 2021 ते 2024 या कालावधीत B.Ed अर्हताधारकांना शिक्षक भरतीसाठी 20 लाखाची बिदागी द्यावी लागली. ह्यात संस्थाचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक, आयुक्त पुढे मंत्रालय अशी साखळी होती. शिक्षकांना B.Ed पदवी मिळवली तेव्हापासून तर नोकरीवर संस्था आदेश मान्यताप्राप्त देण्यापर्यंत 5 वर्षाचा वेतन काढून देण्यात आले. त्यातही शिक्षकांना आपुसकच सिनियरिटी मिळाली. ह्या 5 वर्षाच्या वेतनात शिक्षक आणि संस्था चालक यांची भागीदारी होती. शिक्षकांच्या बोगस शालार्थ ID चौकशी संदर्भात शासनाकडून कोणतेही पत्र प्राप्त झाले नाही. प्राथमिक शिक्षण विभागात याविषयी कोणाची तक्रार नाही. तक्रार केल्यास आल्यास चौकशी केली जाईल. अरविंद मोहरे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद. तत्कालीन शिक्षण आयुक्ताकडून अलर्ट. शिक्षकांच्या बोगस शालार्थ ID तयार करून वेतन काढले जात असल्याचा प्रकाराबाबत राज्याचे तत्कालीन शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी गत 2 वर्षापूर्वीच मंत्रालयात अलर्ट केले होते. यात अमरावती शिक्षण विभागाचाही समावेश होता. मात्र हे प्रकरण बाहेर पडू नये यासाठी अमरावतीच्या तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांनी टॉप टू बॉटम सूत्रे हलवली होती. मात्र नागपूर विभागात अस्तित्वात नसलेल्या शिक्षकांच्या बोगस शालार्थ ID तयार करून अनेक वर्षापासून वेतन काढण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर आता तत्कालीन शिक्षण आयुक्त सूरज मांढरे हे मंत्रालयात पाठवलेले अलर्टचे जुने पत्र दाखवत आहे. एकाच संस्थेला विविध शाळांमध्ये 214 शिक्षकांच्या पदांना मान्यता देण्यात आली. ही शिक्षक भरती म्हणजे शिक्षकांच्या बोगस शालार्थ आयडीचा प्रकार असल्याचे आता स्पष्ट होत आहे. अशा प्रकारची ही बातमी फिरत आहे.